अपंग जनता दल Maharashtra राज्य जिल्हा अमरावती व महावीर निवासी अपंग छत्रावास एवं पुनर्वसन केंद्र भानखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा अपंग माहिती मार्गदर्शन महामेळावा अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती, नगर परिषद, ग्रामपंचायतीमधील अपंग योजना व सवलती, कर्ज योजना, संजय गांधी योजना, घरकुल योजना याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. काही अपंग बांधवांना बॅग व किराणा किट देण्यात आली व अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कायद्यामधील तरतूद काय आहे याची माहिती देण्यात आली. सर्व अपंग पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन या महामेळाव्याचे आयोजन केले होते. या जिल्हा अपंग माहिती मार्गदर्शन मेळाव्यामध्ये जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम, अमरावती विभागीय उपाध्यक्ष शेख बब्बू, राज्य महासचिव राजीव शहा, जिल्हा सचिव राहुल वानखडे, महिला जिल्हा अध्यक्ष धनश्री पटाकार, जिल्हा महासचिव कांचन कुकडे, अकोला जिल्हा अध्यक्ष करामत शहा, अचलपूर तालुका अध्यक्ष राजेश पटोकार, गोपाल वनवे, शीला वनवे यांच्यासह अनेक जिल्ह्यातील मोठ्या संख्येने अपंग बांधव उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.